किर अंधार दाटली, किर अंधार दाटली आडवाट तुडवाया. किर अंधार दाटली आडवाट तुडवाया, देहातल्या सावलीची देह भेट घडवाया. किर अंधार दाटली आडवाट तुडवाया, देहातल्या सावलीची देह भेट घडवाया. मन कुणाचे उदास, कुणा उजेडाचे भास. मन कुणाचे उदास, कुणा उजेडाचे भास. कुण्या जन्मात टाकिले कुणी जन्माचे फास.
वा.
उभी ठाकली फांदोळी, उभी ठाकली फांदोळी, श्वास श्वास अडवाया. देहातल्या सावलीची देह भेट घडवाया. देहातल्या सावलीची देह भेट घडवाया. कुणी कितीही भरावा नवा श्वासामध्ये वारा, कुणी कितीही भरावा नवा श्वासामध्ये वारा, घडी भऱ्याचा प्रवास पुन्हा नवीन निवारा.
वा वा वा.
कुणी कितीही भरावा नवा श्वासामध्ये वारा, घडी भऱ्याचा प्रवास पुन्हा नवीन निवारा. कुण्या छातीत पोलाद जन्मोजन्मी बडवाया, देहातल्या सावलीची देह भेट घडवाया. किर अंधार दाटली आडवाट तुडवाया. पुन्हा परतून येतो जन्मोजन्मीचा पाऊस, पुन्हा परतून येतो जन्मोजन्मीचा पाऊस. चिंब भिजल्या अंगाने नको एकटी जाऊस. पुन्हा परतून येतो जन्मोजन्मीचा पाऊस, चिंब भिजल्या अंगाने नको एकटी जाऊस. घ्यावा ओंजळी भरून, घ्यावा ओंजळी भरून, श्वासामध्ये मढवाया. देहातल्या सावलीची देह भेट घडवाया. किर अंधार दाटली आडवाट तुडवाया. किती उजेड पेलावा पापणीच्या पातावर, किती उजेड पेलावा पापणीच्या पातावर, कोण अंधार घेऊन आहे उभा हातावर.
वा.
किती उजेड पेलावा पापणीच्या पातावर, कोण अंधार घेऊन आहे उभा हातावर. जन्मोजन्मोची लढाई, जन्मोजन्माची लढाई, जन्मोजन्मी लढवाया. देहातल्या सावलीची देह भेट घडवाया.
वा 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 वा.
धन्यवाद.